हॅलो गाईस, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. तर आज मी बनवणार आहे टिफिनसाठी भेंडी, अशी मसालेदार भेंडी बनवणार आहे. तर भेंडी बनवण्यासाठी लागणार आहे हे मी भेंडी घेतलेली आहे, अर्धा किलो भेंडी, आणि अशा पद्धतीने मी त्याला असे ह्या साईजचे पीस कट करून घेतलेले आहेत. आणि कांदा, मिरची, कढीपत्ता, त्याचबरोबर कोथिंबीर, ओलं खोबरं आणि जिरं, मीठ, धने पावडर, लाल मसाला आणि हल्दी. तर हे सर्व सामग्री घेतलेली आहे भेंडीच्या भाजीसाठी. तर आता मी बनवायला सुरुवात करते. दुसरी वस्तू ॲड केलेली आहे हिंग पावडर आणि लसूण. हे लसूणसुद्धा घेतलेले आहे. आता बनवायला सुरुवात करते. पहिलं काय करायचं, पॅन घ्यायचं आहे आणि दुसरं एक भांडं घ्यायचं आहे आणि पॅनमध्ये भेंडी फ्राय करायला ठेवायची. थोडा तेलामध्ये परतून घ्यायची भेंडी. पॅनमध्ये भेंडी घालायचे, तेलामध्ये थोडं भेंडी फ्राय करून घ्यायचे. आता दुसरं जे भांडं घेतलं त्यामध्ये तेल घातलेलं आहे. आता त्यामध्ये जिरं, अगर ओवा घालायचा असेल तर घालू शकता, ओवा म्हणजे अजवाइन. त्यानंतर लसूण, आता यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे, त्यानंतर कांदा आणि मिरची. हे सर्व घालून तेलामध्ये परतून घ्यायचे. भेंडी सुद्धा छानपैकी तेलामध्ये परतून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने भेंडी परतून घ्यायचे. आता गॅस बंद करते. कांदा सुद्धा छानपैकी असा परतून घेतलेला. आता त्यामध्ये हिंग पावडर घालायचे. हे हिंग पावडर घातलेले, व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे लाल तिखट मसाला.
त्यानंतर हळदी, गॅस स्लो ठेवायचे आणि धने पावडर, ते सर्व मसाले घालून व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे. आणि त्यानंतर मीठ, त्यानंतर घालायचे थोडंसं कोथिंबीर. आता हे सर्व घालून झाल्यानंतर ही जी भेंडी परतून घेतलेली तेलामध्ये ती घालायची. आता ही भेंडी घालते. भेंडी अलग तेलामध्ये परतून घेतल्यामुळे ज्याचं ते चिकटपणा असतं ते निघून जातं. मग भेंडी चांगली छान लागते, टेस्टी लागते. तसं छानपैकी बनवायचे मसाल मसालेदार भेंडीची भाजी टिफिनसाठी. असं व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे. आता झाकण लावून दहा पंधरा मिनिटं शिजवायला ठेवायचे भाजीला. दहा पंधरा मिनिटं ठेवायचे शिजवायला आणि गॅस स्लो ठेवायचा. तुम्हाला मी दहा पंधरा मिनिटानंतर भेटते. भाजी झाली की नाही बघूया. अशी छानपैकी भाजी झालेली आहे. केव्हा पण जेव्हा आपण भेंडीची भाजी बनवतो तर दुसऱ्या भांड्यामध्ये पहिलं तेल घालून भेंडी परतून घ्यायची, कारण ते मग चिपक चिक चिकट पण राहत नाही त्या भेंडीमध्ये. आता तुम्ही पाहू शकता भेंडी कशी छानपैकी बनलेली आहे आणि अशी सुट्टी अशी वेगळी वेगळी बनलेली आहे आणि व्यवस्थित बनली आहे. अगर तुम्हाला त्यामध्येच बनवायची असेल कांद्यामध्येच डायरेक्टली तर व्यवस्थित बनवायचीच, आणि घाईघाईवरती बनवायला गेले तर भेंडीची भाजी बनत नाही. तर असे टिफिनसाठी बनवायची भाजी. आता यामध्ये खोबरं घालते. खोबरं घातल्याने भाजीला छान टेस्ट येते, चव येते. आता याला थोडं पाच दहा पाच मिनिटासाठी ठेवायचे शिजवायला. तसे पण भाजी झालेली आहे, शिजलेली आहे, तर पण खोबरं घातल्यामुळे तिला थोडं पाच दोन पाच मिनिटं ठेवायचं आहे. झाकण लावून ठेवते. आता बघूया कशी झाली भाजी. तर आता अशी छानपैकी भाजी झालेली आहे. तुम्ही पण तुमच्या घरी अशाच पद्धतीने बनवा. आता याला कोथिंबीर घालूया थोडीशी यामध्ये भाजीमध्ये.
आता तुम्हाला मी काढून दाखवते कशी झालेली आहे भेंडीची भाजी. एकदम झटपट बनणारी भाजी आहे. अगर वेगळ्या भांड्यामध्ये तेल घालून भाजी भेंडी अगर परतून घे-, घेऊन अगर बनवली तर पटकन ती भाजी बनते, टाइम लागत नाही. आता गॅस बंद करते. आता तुम्हाला काढून दाखवते भाजी कशी झालेली आहे. एकदम छान आणि टेस्टी भाजी बनलेली आहे भेंडीची. अशी तुम्ही तुमच्या घरी बनवा. अशी छानपैकी बनलेली आहे मसालेदार भेंडीची भाजी तशी बनलेली आहे. तर अशी बनलेली आहे भेंडीची भाजी. आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालते. तशी मस्त छान टेस्टी बनलेली आहे भेंडीची भाजी.